नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळ्यात जुने आणि निष्ठावंत राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते यांना विश्वासात घेतले जात नसल्याने 125 जणांनी दिले सामूहिक राजीनामे. राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष विनोद होगले यांनी मुदत संपलेली नसताना त्यांच्या जागी विश्वासात न घेता नवीन अध्यक्षाची निवड केली जाते. लोणावळ्याच्या कार्यकर्त्यांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाते. पक्ष स्थापनेपासून असलेले जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते यांनी आता माघार नाही असे सांगत राजीनामे दिले आहेत. पुढील दिशा कार्यकर्त्यांशी बोलून ठरवली जाईल असे आज लोणावळ्यातील हॉटेल इव्हियन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. अजून अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी राजीनामा देतील असे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते यशवंत पायगुडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा राजीनाम्यामुळे आगामी लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक पातळीवरील निवडणुकांवर मोठा परिणाम होणार आहे. पाहूया पत्रकार परिषदेतील कार्यकर्त्यांची खदखद.
सगळेजण आजच्या ह्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आलात. मी आपलं माझ्या सर्व सहकार्यांच्या वतीने स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद घेण्यामागे बरेच दिवस प्रत्येकाच्या मनात जी चलबिचल चालली होती किंवा ज्या घटना घडत होत्या किंवा ज्या घटना कार्यकर्ते सहन करत होते त्याची एक प्रतिक्रिया, क्रिया प्रतिक्रिया म्हणून या ठिकाणी आज आम्ही सगळे जमलेलो आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पक्ष स्थापनेपासून आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वसामान्य कुटुंबातले तळागाळात काम करणारे कार्यकर्ते आहोत. गेली 25 वर्ष आम्ही पक्षाच्या निस्पृहपणे आणि प्रामाणिकपणे काम केलं. लोणावळा शहरामध्ये आणि आसपासच्या एरियामध्ये किंवा तालुक्यात देखील संघटनेच्या माध्यमातून काम करून संघटना कशी वाढेल या बाबतीमध्ये या माध्यमातून आम्ही काम केलेलं आहे. हे करताना केवळ आणि केवळ संघटना वाढावी, पक्ष वाढावा, कार्यकर्ते जोडले जावेत आणि कार्यकर्त्याला योग्य तो न्याय मिळावी त्यामागची भूमिका होती. मधल्या काळामध्ये सत्ता तर आम्हाला कधी बघायला मिळालीच नाही. इतके वर्ष आम्ही सत्तेत नव्हतोच, तरी देखील पक्षाच्या माध्यमातून ज्या ज्या माध्यमातून आम्हाला सर्वसामान्य माणसाची कामं करता आली ती आम्हाला आम्ही केली. त्यात आम्हाला यश, अपयश, पूर्ण यश किंवा अपूर्ण अपयश या गोष्टी देखील प्राप्त झाल्या. आमचं काही हरकत नाही, सगळेच कामं आपली होत असतात किंवा नसतात असं भाग नाही आहे. पण संघटनेमध्ये काम करत असताना ज्यावेळी एखाद्या कार्यकर्त्यावरती काम करत असताना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्षाचं काम करत असताना त्यावेळेला निश्चितच वाईट वाटतं आणि खराब वाटतं या गोष्टीचं. मधल्या काळामध्ये कोणाला ठेवलं, कोणाला काढलं, याच्यापेक्षा कोणालाही विश्वासात घेऊन एखादी गोष्ट जर कधी केली असती तर आम्हाला देखील त्या ठिकाणी आनंद वाटला असता. कारण इथला कुठलाही कार्यकर्ता असा नाही आहे की मला हे पद पाहिजे, ते पद पाहिजे, अच्छा कधी कोणी आग्रही भूमिका घेतली नाही. म्हणजे गेल्या 25 वर्षाचा काल बघितला तर लोणावळेकरांनी नेहमी आपले हात असेच ठेवलेले आहेत, द्यायचंच काम केलेलं आहे. यश किती आलं, अपयश कधी आलं तर आम्ही कधी खचलो नाही. आम्ही संघटनेच्या मागं, पक्षाच्या मागं प्रामाणिकपणे उभे राहिलो. पण पक्षाची दखल कधी घेणार हा देखील माणूस विचार करतोच ना. उद्या जर मी संघटनेत काम करतो किंवा माझ्याबरोबर माझे सहकारी काम करतात आहेत, त्यांच्याबरोबर काम करणारे कार्यकर्त्यांना विचारणार ना, पण तुम्ही संघटनेत काम करता आत्तापर्यंत काय तुमचं स्टेटस आहे किंवा काय तुमची परिस्थिती आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद देणारा पक्ष म्हणून काम करणारे कार्यकर्त्यांना देखील 25 वर्षात लोणावळ्यासारख्या ठिकाणी सगळ्या प्रकारचे कार्यकर्ते आज लोणावळ्यामध्ये आहेत. म्हणजे मी तर अगदी क्लिअर सांगतो की सर्व पक्षामध्ये लोणावळ्यातल्या ज्या क्षमतेचे कार्यकर्ते आहेत, खचितच अशा प्रकारचे कार्यकर्ते इतर ठिकाणी मला कुठं बघायला मिळतील. दखलच घेतली गेलेली नाही. याच्याविषयी निश्चितच राग मनामध्ये राहणारच. तुम्ही सांगितलं नाही, तुम्ही बोललं नाही म्हणजे तुम्हाला कळत नाही का? एखाद्या माणसाच्या प्रामाणिकपणाची तुम्ही कुठल्या प्रकारे शंका व्यक्त करता आणि काय म्हणून करता? मला पूर्णपणे खात्री आहे इथे काम करणारा कार्यकर्ता अत्यंत प्रामाणिकपणे निष्ठेने पक्षाचंच काम आत्तापर्यंत करत होता. मधल्या काळामध्ये पुष्कळ घटना घडल्या. तुम्हाला शेवटचं उदाहरण देतो आत्ताचं एक, विनोद भोगले, ज्याचं लहानपण किंवा ज्याची सुरुवात आयुष्याची कॉलेजच्या आसपास किंवा बरोबर ना, कॉलेजच्या आसपासच कॉलेजमध्ये असल्यापासूनची गोष्ट, ज्यांनी संघटनेमध्ये छोटे छोटे मुलं होते सगळे, ते संघटनेचे काम करत होते. आज सुदैवाने त्याच्यावरती एक पक्षाची जबाबदारी आली मधल्या काळामध्ये. या 1.5 वर्षाच्या काळामध्ये ज्यांनी केलेलं काम पाहता किमान त्याला विश्वासात घेऊन कुठल्या गोष्टी करायला पाहिजे होत्या अशी आमची निश्चित प्रामाणिक म्हणणं आहे. कारण त्यांनी ही सगळी कार्य करताना किंवा हे काम करताना, पक्षाच्या संघटनेचं काम करताना त्यांनी कधी स्वतःची बॅनरबाजी, पोस्टरबाजी केलेली नाही. पक्ष, संघटना आणि पक्ष नेतृत्व यांच्याच गुणगान गायले, त्यांनाच मोठं करण्याचा प्रयत्न केला. किमान त्याची चर्चा तर करायची होती, पण त्याची चर्चा नाही करायची. तुम्ही एखादी गोष्ट करताना गावातल्या जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्याची ती किमान चर्चा करायला पाहिजे होती, तुम्ही ती पण करणार नाही आणि एका होतकरू तरुणावरती अशा प्रकारचा अन्याय करा, आम्ही काहीच बोलायचं नाही. दत्तकोशाचा फॉर्म भरला होता खरेदी संघाला तुमचा, खरेदी संघावरती तुम्ही प्रेशराईज करून काढून घेता का? ते लोणावळ्या क्षमतेचे कार्यकर्तेच नाही का? का तालुक्यातल्या एका ठराविक ठिकाणीच राहणारे कार्यकर्ते हे त्या पक्षाचं काम करतात का? त्या भागातल्या लोकांनीच फक्त पक्षाला मतदान केलेलं आहे? अख्ख्या मावळ तालुक्यामधनं सगळ्या भागातल्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी काम केल्यानंतर हा पक्ष आणि संघटना उभी राहिली गेलेली आहे. एक मुठभर 4-5 लोकांनी ह्या गोष्टी झाल्या नाहीत कुठल्या गोष्टी. पण आम्ही या मधल्या काळाच्या सर्व घटना घडल्यानंतर आम्हाला वेळ कमी पडला. आम्ही काही आमच्या सहकाऱ्यांची चर्चा केली तर त्यांनी निर्णय घेण्याच्या मनस्थिती सगळ्यांची दिसली. अजूनही काही लोकांचा आमचा संपर्क होतोय, पण आत्तापर्यंत आमच्याकडं 125 कार्यकर्त्यांनी स्वतःचे राजीनामे दिलेले आहेत. त्याचं पत्र आम्ही सन्माननीय अजितदादा पवार आणि प्रदेश कर्नाटक जिल्हाध्यक्ष यांना या ठिकाणी आम्ही देत आहोत. आणि ह्या सर्व कार्यकर्त्यांचे फोन नंबर्स आणि त्यांची नावं आणि त्यांचे साईन्स या संपूर्ण पेपरवरती आहेत. त्यात महिला कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते, तालुका लेवलला काम करणारे कार्यकर्ते, जिल्ह्यावरती काम करणारे कार्यकर्ते आणि त्याचप्रमाणे प्रांतिक सदस्य म्हणून मी स्वतः देखील त्या ठिकाणी आहे. या सर्व कार्यकर्त्यांची लिस्टिंग या ठिकाणी केलेलं आहे आणि ह्या प्रत्येकाशी आपण कधीही चर्चा करू शकता. याच्यामध्ये असं कोणालाही न विचारता किंवा कोणावरती बर्डन टाकून आम्ही त्यांची सहाय्य घेतले नाहीत, तर आम्ही हे सर्वजण मिळून सामुदायिक या पक्षाचा राजीनामा देत आहोत.
तुमच्यावरती तुमचं जे पद काढून घेतलेलं आहे तो पद काढून घेतल्यानंतर खरं ते सर्व बाहेर आलेलं आहे, तर तुम्ही या सर्वांबद्दल तुम्ही काय सांगाल?
ही सुरुवात आहे, कुठून तरी सुरुवात होणं ही माझ्यापासून झाली. ही सगळ्यांची खतखत आज बाहेर पडलेली आहे. त्याच्यामुळे ॲक्च्युली आता मी फोनवर बोललो होतो, प्रदीप गारटकरांचा फोन होता. ठीक आहे, त्यांना मी सांगितले आपण नंतर बोलू प्रेस कॉन्फरन्स झाल्यावर. तर याच्या मागं आपण जे 15-20 वर्ष सगळे कार्यकर्ते, मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून राहिलो, यांनी परस्पर जे आहेत त्यांना आता तुम्ही विचारलं की त्यांची नावं काय घेत नाही, आम्हाला त्यांना मोठे नाही करायचे, त्यांची जी आहे तिथंच आम्ही त्यांना ठेवणार. फक्त जे काही त्यांनी आज माझ्याबद्दल केलं, उद्या दुसऱ्याचं पद काढून घेतील, परवा तिसऱ्याचं काढतील. मी ॲडजस्ट करू शकतो, सगळे नाही ॲडजस्ट करू शकतो कुठंतरी, म्हणून आम्हाला हे सगळ्यांना मिळून हे पाऊल उचलावं लागलं.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून तुम्ही सर्वजण आहात.
2 महिन्यावरती निवडणुका आहात आणि तुम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढे निर्णय घ्याल असं तुम्ही आता म्हणताय, तर आम्ही असं म्हणायचं का कदाचित शरदचंद्र पवार साहेबांबरोबर जाण्याची पहिली पायरी आहे किंवा तुम्ही शरद पवार साहेबांबरोबर जाणार आहात असं म्हणू शकतो का?
नाही, सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा केल्याशिवाय आम्ही कुठलाच निर्णय घेणार नाही.
परस्पर
आणि तुम्हाला पुढची गंमत सांगतो साहेब, आघाडी किंवा इलेक्शनच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आडून मागून कुठल्या पक्षाला मदत करण्यापेक्षा डायरेक्ट मदत केलेली कधी पण चांगली. आजच्या ज्या राजकारणाच्या स्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला हे तुमच्या महायुतीचे लोक हे करण्यापेक्षा डायरेक्ट भारतीय जनता पक्षाला मदत केलेली काय वाईट? आम्ही निर्णय जो काय घ्यायचो तो आम्ही आमच्या हिशोबाने, याच्यासारखं असं फिरून फिरून निर्णय घेणार नाही. पाऊल टाकल्यावर आम्ही मागं घेणार नाही कुठल्याही बेसिसवरती. कोणालाही विचारा, काय तुमचं म्हणणं आहे?
सगळ्यांना विचारा.
तुम्ही परत पाऊल मागं घेणार? कुठल्या दबावाला तरी मागं हटणार? जे पडेल ते आपल्या हिशोबाने आपण काम करायचं.
आणि तिथला प्रत्येक कार्यकर्त्याला सगळ्यांना स्वतः मी स्वतः फोन करून ज्याची संमती आहे त्याच्या संमतीनुसारच त्याची सही घेतलेली आहे आणि त्याचं नाव लिहिलेलं आहे. असं कुणाचं बळच माझ्या मनात आलं म्हणून मी तुमचं नाव टाकलंय किंवा यांचं नाव टाकलंय असं कुणाचं केलेलं नाही. हे सगळ्यांची नावं, नंबर, सह्या या सगळ्यांच्या संमतीने झालेले आहेत आणि सगळ्यांना सांगून झालेले आहे.
कार्यकर्ता आहे विनोद गुगले, की जो स्वखर्चाने कार्यक्रम घेत होता, की स्वतःवरती कर्ज करून सुद्धा त्यांनी कार्यक्रम घेतले आणि अशा कार्यकर्त्याच्या मागे आम्हाला उभं राहायचं आहे, यासाठी ते आम्ही हे राजीनामा दिलेले आहे. कारण की कार्यकर्ता असा आहे की तळमळीचा, म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला फोन करून तो बोलून घेणारा, संगती घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अशा कार्यकर्त्याला विचारात न घेता त्याशी सल्लामसलत न करता त्याला पदावर त्याची पदावर त्याला पदावरून काढलेली आहे. म्हणून आम्हाला या ठिकाणी ही पत्रकार परिषद घ्यावी लागते. प्लस दुसरी गोष्ट अशी आहे की मावळ तालुक्यामध्ये ज्यावेळेस लोणावळ्यातले सुद्धा कार्यक्रम असतात तर या लोणावळ्यातल्या कुठल्याही निवडणुका असू दे, हे लोणावळ्याला पक्षाकडनं दुय्यम स्थान दिलं जातं. पक्षातील लोणावळ्यातल्या कार्यकर्त्यांना दुय्यम स्थान दिलं जातं. पक्षाच्या कुठल्याही कमिटी असो, तालुका कमिटी असो, जिल्हा कमिटी असो, लोणावळा शहरातल्या कार्यकर्त्याला विचारातच घेतलं जात नाही. या पक्षाची कुठली पदं, मोठी पदं असतील तर ती दिली जात नाही. एक साध्या साठी कुठली तरी पदं द्यायची आणि कार्यकर्त्याला गप्प बसवायचं, असंच पक्ष नेतृत्वाचं काम चालू आहे. म्हणून हा आमचा रोष सर्व, आम्ही कोणाचं नाव नाही घेत, पण सर्व पक्षाच्या नेतृत्वावरती आमचा हा रोष आहे.
ज्या पक्षाचं तुम्ही काम करताय तो पक्ष जर निष्ठावंताला न्याय देत नसेल, काम करणाऱ्या व्यक्तीला न्याय देत नसेल, तर मग हा पक्ष न्याय कोणाला देतो?
हे तुम्हाला सगळं माहिती आहे. त्या पक्षाने कोणाला न्याय दिलेला आहे? तुमचा एकदम मार्मिक प्रश्न आहे, 100% बरोबर आहे. त्यांनी कोणाला न्याय दिलेला आहे, त्यांनी कोणाला मान दिलेला आहे किंवा ते काय करतात आहे त्यांचं त्यांना लढ लाभत. आता आम्ही मात्र आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देऊ एवढं 100% तुम्हाला सांगतो. महिला कार्यकर्त्यांमध्ये गायत्री लिले आहेत, नेहा पवार आहेत, दत्तप्रभा गायकवाड आहेत, गीताताई खिल्लारे आहेत, पूर्वा गायकवाड आहेत, श्वेता वर्तक आहेत, नीलम घाडगे आहेत, प्रतीक्षा कदम आहे, प्रथमेश घाडगे. या आत्तापर्यंत ह्या लोकांशी हे आम्हाला प्रत्यक्ष भेटले, कारण कोणी घरी मिळालं नाही किंवा कोणी भेटले नाही. आता ह्या सगळ्या कार्यकर्त्यांची लिस्ट.
निष्ठावंत कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा बंधू भगिनी यांनी आपल्या मनातील खतखत लोणावळ्यातील पत्रकार बंधू भगिनीसमोर मांडली. त्या सर्वांचे मी तसेच पत्रकारांचे मी सर्वांच्या वतीने हार्दिक आभार मानतो.